करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का, पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है.
तर काय सांगाल पत्रकार परिषदेचं महत्व?
काल मी वंचित बहुजन आघाडीचा शहर अध्यक्ष पदाचा व पक्षाचा राजीनामा काल या ठिकाणी मी दिला, परंतु त्यामागे माझा खुलासा बाकी होता. आज मी तो खुलासा या ठिकाणी जाहीर करणार आहे. याचं कारण असं की जेव्हापासून संजय ब्राह्मणे यांना उमेदवारी मिळाली त्या दिवसापासून शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष यांना विश्वासात घेण्यात आलंच नाही. कारण की त्या दिवसापासून यांनी जो शहराचा आढावा असतो, जे शहराचे नियोजन असतं, यांना मी वेळोवेळी या जिल्हाध्यक्ष व युवा जिल्हाध्यक्ष यांना वेळोवेळी दिला, परंतु यांनी त्याची कोणतीही दखल घेतली नाही. आमचा पूर्ण ध्येय होता की संजय पंडित ब्राह्मणे यांना रावेर लोकसभा मतदारसंघातून निवडून आणण्याची पूर्ण ताकद आम्ही या ठिकाणी लावण्यासाठी सक्षम होतो, परंतु या ठिकाणी दोन्ही जिल्हाध्यक्ष यांच्या अनियोजनामुळे हा सर्व कार्यक्रम चुकलेला आहे. तरी या जिल्हाध्यक्षांनी कोणत्याही कार्यकर्त्यांना, शहर अध्यक्षांना, तालुकाध्यक्षांना संजय ब्राह्मणे यांना विश्वासात न घेता किंवा आम्हाला विश्वासात न घेता त्यांनी संजय ब्राह्मणे यांना पूर्ण हायजॅक करून घेतलेला होता. तसेच पुढे असं की पूर्ण जिल्ह्याभरामध्ये कार्यकर्त्यांचे तालुका जे जे तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष आहे त्यांचे बॅनरवरती फोटो असतात, परंतु या दोघांनी या कार्यकर्त्यांचे, शहर अध्यक्षांचे कोणत्याही प्रकारचे बॅनर लावले नाही. त्यामुळे या जिल्ह्यातले सर्व कार्यकर्ते हे सर्व दुखावलेले आहे. युवा जिल्हाध्यक्ष बाळा पवार व शर्मिलाताई पाटील यांना मी या भुसावळ शहराचा आढावा नियोजन दिला. त्यानंतर बाजारपेठ हद्दीमध्ये 2 कॉर्नर सभा, रेल्वे उत्तर वार्डामध्ये 2 कॉर्नर सभा, अशा या 4 सभा माझ्या नेतृत्वामध्ये मी या ठिकाणी घेणार होतो. परंतु या ठिकाणी त्यांनी स्पष्ट नकार देत या ठिकाणी त्या प्रकारचं नियोजन केलं नाही आणि मला एक रजा टावरला फक्त एक सभा घेण्याचं त्यांनी मला हे केलं की ती सभाही मी सक्सेस करून दाखवली. परंतु या ठिकाणी नंतर त्यांनी रेल्वे उत्तर वार्डाचं जे कॉर्नर मीटिंग होती, या ठिकाणी मला न सांगता या ठिकाणी सर्व शहराचं आणि माझं नियोजन यांनी खंडित केलं आणि या ठिकाणी जसा प्रचार व्हायला पाहिजे होता तसा जे काही नियोजन होतं आमचं, हे सर्व नियोजन या जिल्हाध्यक्षांनी, युवा जिल्हाध्यक्षांनी आणि शर्मा पाटील यांनी, बाळा पवार यांनी हे सर्व नियोजन चुकवलेलं आहे. त्यामुळे संजय पंडित ब्राह्मणे यांची सीट ही धोक्यात आलेली आहे. तरी मी सर्व समाज बांधवांना, जरी मी राजीनामा दिलेला असला तरी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की उद्या 13 मे रोजी आपण सर्वांनी संजय पंडित ब्राह्मणे यांना 6 नंबरचं बटन दाबून सिलेंडर या निशाणीवर भरभरून मते द्यावी अशी मी सर्व समाज बांधवांना व नागरिकांना विनंती करतो. आपल्याला संजय ब्राह्मणेसाठी नव्हे तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासाठी आपल्याला संजय पंडित ब्राह्मणे यांना मतदान करायचं आहे आणि येणाऱ्या 6 तारखेला सिलेंडरवर मतदान करा. आणि जर ही सीट जर धोक्यात आली किंवा पडली तर याचे पूर्ण जबाबदार बाळा पवार युवा जिल्हा अध्यक्ष व शंभूबा पाटील जिल्हा अध्यक्ष या रावेर लोकसभा मतदार हे जबाबदार राहतील अशी मी या ठिकाणी सांगतो.
मुंबई, नाशिक, पुणे येथे पुरविले जाणारे सर्वच प्रकारचे अस्सल खानदेशी चवीचे खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग केळीचे वेफर्स मिळण्याचे भुसावळ शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे राणाजी केळी वेफर्स होय. चविष्ट, हलके आणि उत्तम प्रकारचे दर्जेदार युक्त मसालेदार विविध प्रकारचे केळी चिप्स मिळणार आता आपल्या भुसावळ शहरात. चला तर मग चवदार चटपटीत केळीच्या चिप्स खरेदीसाठी आजच संपर्क साधा 9370555720 वरती. आमचा पत्ता आहे राणाजी केळी वेफर्स, नाहटा कॉलेज समोर, भुसावळ. आमच्याकडे ऑर्डर सुद्धा घेतल्या जातील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.